जनसंवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी वांगणीत सुरू असलेल्या अनधिकृत चाळ बांधकामा संदर्भात वांगणीकरांच्या शिष्टमंडळाने सरपंच वनिता आढाव यांच्या नेतृत्वात तहसीलदार अमित पुरी यांची भेट घेतली यावेळी अवैध बांधकामा संदर्भात तहसीलदारांनी मार्गदर्शन केलं वांगणीत सुरू असलेल्या अनधिकृत चाळ माफियांचे आणले आहेत गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी अवैधरित्या बांधकाम सुरू असल्याचे आले आहे तक्रारी केल्यानंतर ग्रामसभेतही हा मुद्दा चर्चेला आला होता त्यानंतर वांगणीच्या सरपंच वनिता आढाव यांच्या नेतृत्वात वांगणीकरांच्या एका शिष्टमंडळाने तहसीलदार अमित पुरी यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिले यावर तहसीलदार पुरी यांनी अवैध चाळ बांधकाम तोडण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं तसंच आपण स्वतः वांगणीला भेट देऊन पाहणी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं याशिवाय ओपन स्पेस आणि शासकीय भूखंड ताब्यात घेण्यासंदर्भात कायदेशीर मार्गदर्शनही केलं वांगणीतील काही जागा मालकांनी ओपन स्पेस आणि शासनाच्या आरक्षित जागा बळकावून त्या ठिकाणी मनमानी करत बांधकामे केली आहेत त्या जागा संबंधित यंत्रणांच्या मार्गदर्शनाखाली तत्काळ ताब्यात घेण्याच्या सूचना तहसीलदार अमित पुरी यांनी केल्या आहेत या दोन्ही विषयासोबत वांगणीच्या शिष्टमंडळाने बदलापूर ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांची भेट घेत वागणीतल्या ट्रॅफिक समस्येवरही चर्चा केली आणि यावर तोडगा काढण्याची विनंती केली वांगणीतल्या समस्यांबाबत ग्रामपंचायत प्रशासनानं कडक भूमिका घेतल्यानं या ठिकाणचे भूमाफिया तसंच वाहतुकीला अडथळा करणाऱ्या व्यापाऱ्यांनी चांगलाच चा धसका घेतलाय आकाश सहाणे जनसंवाद न्यूज वांगणी तहसीलदार साहेबांची आम्ही भेट घेतली वांगणीमध्ये अनधिकृत बांधकाम खूप वेगाने फोफावत चाललेलं आहे त्या संदर्भात नागरिकांचे वारंवार आम्हाला तक्रार येते की तुम्ही स्थानिक ग्रामपंचायत काहीच काम करत नाही किंवा काय त्यांच्यावर कारवाई करते तर आम्ही नोटिसा वगैरे देतो तरी पण आमच्या नोटिसांना दाद देत नाहीत तर त्या संदर्भात ग्राम ग्रामसभेमध्ये पण ग्रामस्थ खूप चर्चा करतात आणि हे विषय सारखे सारखे प्रश्न विचारतात की सरपंच मॅडम तुम्ही ह्याच्यावर काय कारवाई करता काय ॲक्शन घेता त्या अनुषंगाने आज आम्ही सर्वजणं मी सगळं शिष्टमंडळ घेऊन याच्यामध्ये सगळेजणं आहेत उपस्थित तर त्यांना घेऊन मान्य आपले तहसीलदार साहेब आहेत अमित पुरी साहेब यांची वेळ घेतली आणि ह्यांच्याकडे आम्ही मार्गदर्शनासाठी आलेलो आणि खरंच तहसीलदार साहेबाने आम्हाला खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी आम्हाला पटण्यासारखंच दिलेलं आहे आणि ते आम्हाला एवढं पण आश्वासन दिलं की तुम्हाला जी काही मदत लागेल ती आम्ही तुम्हाला करू आणि मी स्वतः तिथे उपस्थित असेन पण माझी एकच विनंती आहे आपल्या वागणीकरांना की वांगणी शहर हे झपाट्याने वाढतं आहे आणि चांगले चांगले प्रोजेक्ट तिथे होत आहेत तर तुम्ही खरंच असे म्हणजे चाळण वांगणीची जी झाली आहे ती कुठेतरी थांबवा आम्ही ही कारवाई करण्याच्या अगोदर तुम्हाला जे नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसांचा खरंच तुम्ही विचार करा आणि जे बांधकाम तुम्ही एकदम फास्ट करतायत ते कुठेतरी थांबवा अशी मी प्रत्येक बांधकामदाराला विनंती करते संवाद न्यूज सत्य आणि विश्वासाची बातमी आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर